तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
कधी असं वाटतं का की तुमचं आयुष्य एकदम स्थिर चाललंय, सगळं परफेक्ट आहे, आणि मग एक दिवस अचानक सगळं बदलून जातं? करिअर बदलतं, नातं तुटतं, संधी हातातून जाते आणि जीवन जणू दुसऱ्या दिशेने ढकलायला लागतं. आपण ते मान्य करायला तयार नसतो. आपण प्रश्न विचारतो, आपण रागावतो, आपण अपराधी वाटून घेतो, आपण अडकलो जातो. परंतु त्या अडण्यामध्ये आपलं आयुष्य थांबतं. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परिवारात Hitguj Pustakanshi, जिथे आपण शब्दांचे अर्थ समजून घेत नाही, आपण आयुष्य समजून घेतो. आज आपण अशी गोष्ट करणार आहोत जी दिसायला साधी आहे, पण आयुष्याला हलवून टाकण्याइतकी मोठी आहे. Who Moved My Cheese? चला आता या कथेच्या आत जाऊया. कृपया डोळे मिटा आणि कल्पना करा. मेज. आपल्या आयुष्याचं रूपक एक विशाल अंधारमय मेज तुमच्यासमोर आहे. भिंती उंच आहेत, रस्ते एकमेकात मिसळलेले आहेत, दिशा स्पष्ट नाही. कधी उजवीकडे, कधी डावीकडे, कधी परत मागे जावं लागतं. मेज म्हणजेच आपलं जीवन, अनिश्चित, अस्पष्ट. कधी आनंद, कधी हरवणं, कधी अडकणं, कधी योग्य मार्ग मिळतो, कधी अपयशाची बंद दरवाजा. या मेजमध्ये चार पात्रे राहतात. Sniff, Scurry, लगेच कृती करणार. Hem, भीतीने अडकणार. हॉ, शिकणारा, बदलणार. हे चार पात्र म्हणजे आपल्या मनाच्याच चार बाजू, आपल्यातलेच चार व्हर्जन्स. रुटीन, ComfortZoneचं जाळं. सकाळ होते, सर्व चार मेजमध्ये जातात आणि चीज स्टेशन सी कडे धावत जातात. दार उघडतं आणि खूप मोठ्या प्रमाणावर चीज दिसतो. हा चीज म्हणजे काय? आपली सुविधा, आपली पगाराची नोकरी, आपलं रिलेशनशिप, आपला ComfortZone, आपलं इगो, आपली सर्टन्टीज. Sniff आणि Scurry रोज चीज तपासतात. ते जाणतात की जीवन बदलत राहतं. ते सावध असतात, ते कंप्लेसंट होत नाहीत. पण Hem आणि हॉ, ते आरामात पडतात. ते म्हणतात, आपण आता सेफ आहोत, काहीही बदलणार नाही आता, हा चीज आपलाच आहे. आणि हीच ती चूक आहे जी आपणही करतो. आपल्याला वाटतं जॉब कायम, नातं कायम, पैसा कायम, स्थिती कायम. पण जीवनाचा नियम कधी बदलला आहे का? सगळं बदलतंच, कायम राहत नाही काहीही.
The day everything changes. एक सकाळ वेगळी असते.
चीज स्टेशन सी रिकामी. उंदीर लगेच समजतात, चीज बदलला आहे, नवीन शोधूया. Hem आणि हॉ मात्र भीती, राग, निराशा, डिनायलमध्ये जातात. Hem म्हणतो, हे आमच्यासोबत कसं होऊ शकतं? हे अनफेअर आहे. चीज कुणीतरी चोरलंय. आपणही कितीतरी वेळा असंच करतो. नोकरी गेली की आपण रागावतो, नातं तुटलं की आपण ब्लेम करतो, बदल आला की आपण रेझिस्ट करतो. आपण विचारतो, हे माझ्यासोबतच का? पण युनिव्हर्स विचारतं, तू पुढे जाण्यासाठी तयार आहेस का? डिनायल अँड फिअर, मानवी मनाचं अडकणं. Hem भिंतीला टेकून बसतो आणि म्हणतो, मी इथून हलणार नाही, मी वेट करेन, चीज परत येईल. हाव घाबरला आहे. त्याला माहीत आहे, मेजमध्ये पुढे जाणं म्हणजे अनिश्चितता, पण इथे राहणं म्हणजे निश्चित मृत्यू. आपणही लाईफमध्ये अशाच ठिकाणी अडकतो. आपले जुने प्लॅन्स, जुने संबंध, जुने विचार, ज्यांनी आपल्याला वाढू दिलं नाही, तरीही आपण त्यांना सोडायला तयार नसतो, कारण सोडणं म्हणजे वेदना आणि पुढे जाणं म्हणजे भीती. The turning point, भीतीतून उगम पावलेलं धैर्य. कधीकधी युनिव्हर्स आपल्याला इतकं ढकलतं की आपण फोर्स्ड होतो पुढे जायला. हॉ तसा क्षण अनुभवतो. तो भुकेला आहे, कमजोर आहे आणि त्याला समजतं, या ठिकाणी राहून मी मरणार आहे. तो उठतो आणि भिंतीवर लिहितो, "If you do not change, you can vanish." हे वाक्य जीवनाचं सत्य आहे. आपण बदलत नाही, आपण नाहीसे होतो, संधींपासून, वाढीपासून, आनंदापासून. हॉ मेजमध्ये पहिलं पाऊल टाकतो. ते पाऊल धैर्याचं नसतं, ते पाऊल भीतीतून जन्माला येतं, पण तेच पाऊल त्याला बदलतं. जर्नी थ्रू मेज, भीतीसोबत चालण्याची कला. मेजमध्ये अंधार आहे, भिंती आहेत, गल्लीबोळ आहेत, कुठेच क्लॅरिटी नाही. प्रत्येक वळणावर त्याला हेमची आवाज ऐकू येते, परत ये, आपण इथे सेफ आहोत, तू तिथे मरशील. हॉ थांबतो, पडतो, घाबरतो, पण पुढे जातो. जीवनात पुढे जाणं हे कधी चालण्यापेक्षा जास्त मनाच्या आतल्या आवाजांना शांत करण्याबद्दल असतं. हॉ एका भिंतीवर लिहितो, "What would you do if you were not afraid?" हा प्रश्न पाहून तो रडतो, कारण तोच प्रश्न आपण टाळतो. आपण विचार केला तर सगळं स्पष्ट होतं, पण आपण विचार करत नाही.
स्मॉल विन्स, युनिव्हर्स देत राहतो संकेत.
त्याला छोटे छोटे चीजचे तुकडे सापडतात. आनंद होतो, विश्वास वाढतो. तो स्वतःला सांगतो, नवीन चीज नक्की मिळणार. हे आपल्यालाही लागू होतं. जेव्हा आपण बदल स्वीकारतो, युनिव्हर्स छोटे रिवॉर्ड्स देत राहतो. नवीन लोक, नवीन संधी, नवीन विचार. Hem वर्सेस हॉ, मनातील संघर्ष.
हॉ पुन्हा स्टेशन सी जवळ जातो. Hem तिथेच बसलेला, कमजोर, अडकलेला, रागाने भरलेला. हॉ म्हणतो, "चला माझ्याबरोबर, पुढे नवीन चीज आहे." Hem उत्तर देतो, "मला भीती वाटते, मी इथून जाणार नाही." हॉ काहीच बोलू शकत नाही, कारण काही लोक बदलतात आणि काही बदलाला कायम विरोध करतात. आपल्यातला Hem मरायला तयार असतो, पण बदलायला नाही. The big discovery. नवीन चीज, नवीन आयुष्य. दीर्घ प्रवासानंतर हॉ एका मोठ्या खोलीत प्रवेश करतो. चमकदार, प्रकाशमान, भरपूर नवीन चीज. त्याचे डोळे पाणावतात. तो आनंदाने हसतो. तो कृतज्ञतेने भरून जातो आणि त्याला जाणवतं, मी आधीच इथे येऊ शकलो असतो, पण माझी भीतीच माझी भिंत होती. तेच सत्य आपल्या आयुष्याचे. आपण अडवतो आपल्यालाच. आपली भीती आपल्याला कोंडून ठेवते. Wisdom on the wall. जीवन बदलून टाकणाऱ्या शिकवणी. हा भिंतीवर शेवटचं लिहितो, "The quicker you let go of old cheese, the sooner you find new cheese. Smell the cheese often so you know when it is getting old. Movement in a new direction helps you find new cheese. When you move beyond fear, you feel free. Enjoy the taste of new cheese." Reflection. आपल्या आयुष्याशी जोडणं. आज तुमच्या आयुष्यात कोणता चीज हलला आहे? एक रिलेशनशिप, एक जॉब, एक प्लॅन, एक एक्सपेक्टेशन. कदाचित युनिव्हर्स तुम्हाला सांगत असेल, तू अडकला आहेस, पुढे जा, नवीन चीज तुझी वाट पाहतो आहे. कदाचित तुम्ही हेमसारखे थांबलात. कदाचित तुम्ही हॉ सारखे पहिलं पाऊल टाकलत. कदाचित तुम्हाला Sniff आणि Scurry यांच्यासारखं लवकर ओळखायला शिकलं पाहिजे. जीवन हा बदलांचा प्रवास आहे आणि बदल स्वीकारणारे लोकच प्रगती पाहतात. मित्रांनो, जीवन बदलत राहतं, पण आपण बदलायला धजावत नाही. मित्रांनो, जीवन हा कधीही न थांबणारा प्रवास आहे. आपल्याला वाटतं आपण स्थिर आहोत, सगळं आपल्या नियंत्रणात आहे. पण सत्य असं आहे, जीवन बदलत राहतं आणि बदलाच्या त्या क्षणीच आपण स्वतःला सर्वात जास्त ओळखतो. कधीकधी आपलं चीज हलतं, कधी कुणीतरी नात्यातून दूर जातं, कधी एखादं स्वप्न तुटतं, कधी एखादी संधी निसटते. आपल्याला वाटतं, हे माझ्यासोबतच का? पण कदाचित हा प्रश्न चुकीचा असतो. योग्य प्रश्न असा असतो, या बदलाने मला कुठे नेण्याचा प्रयत्न केला आहे? बदल हा कधीही शेवट नसतो. तो एक दार असतो, नवीन सुरुवातीकडे उघडणारं. एक संधी असते नवं काही शिकण्याची.
एक इशारा असतो, आपण जिथे अडकलो आहोत तिथून बाहेर पडण्याची. आणि हो, भीती येईल, पाय थरथरतील, मार्ग अस्पष्ट वाटेल. पण जेव्हा आपण त्या भीतीपलीकडे एक पाऊल टाकतो, तेव्हा युनिव्हर्स आपल्या हातात हात घेऊन चालायला लागतो. मित्रांनो, जर आज तुमचा चीज हलला असेल तर घाबरू नका. हा बदल तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तुम्हाला नवीन दिशा दाखवण्यासाठी आहे. एक छोटासा प्रश्न स्वतःला विचारा, जर मला आज भीतीच नसती तर मी कुठे गेलो असतो?
त्या उत्तरातच तुमचं पुढचं आयुष्य लपलेलं आहे. आजचं हितगुज इथेच संपत नाही, ते तुमच्या विचारात सुरू होतं. कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, या कथेतील कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त भिडला आणि पुढील कोणत्या पुस्तकाचं हितगुज करावं असं तुम्हाला वाटतं. तोपर्यंत ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम आणि वाढीचा सततचा प्रवास यांना साथ द्या. आणि हे आहे Hitguj Pustakanshi.